जवाहर विद्यालय बोरगाव बाजार स्नेहमिलन इयत्ता दहावी. बातमीदार सलीम कुरेशी. बोरगाव बाजार इथं दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सन एकोणीसशे शहाण्णव ते सत्त्याण्णव या वर्षी दहावीला असणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्नेहमिलन व गुरु गौरव सोहळा उत्साहात संपन्न झाला. प्रथम कार्यक्रमाला दीप प्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. राष्ट्रगीत व त्यानंतर स्वर्गवासी शिक्षक व विद्यार्थी यांना श्रद्धांजली देण्यात आली आणि शिक्षक वृंदांसह मान्यवरांचं स्वागत देखील करण्यात आले. या प्रसंगाचं वैशिष्ट्य म्हणजे माजी विद्यार्थ्यांसोबत तत्कालीन शिक्षक सुद्धा उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख तत्कालीन शिक्षकांपैकी मुख्याध्यापक Rajendra Tangde sir, Sapkal sir, Gosavi sir, Kakade sir, Deepak Deshmukh sir व शिक्षक वृंदांसह विद्यार्थी उपस्थित होते. शिक्षकांनी दिलेल्या शिकवणीचा दैनंदिन जीवनात होत असणारा उपयोग सर्वांनीच बोलून दाखवला. शिक्षकांनी केलेली शिक्षा, त्याचा झालेला जीवनात फायदा, शिक्षकांनी केलेल्या लहान लहान शिक्षेचा त्यातून आमची झालेली जडणघडण या सर्व पैलूंवर प्रकाश टाकण्यात आला. शिक्षकांनी आपल्या मनोगतात आम्हाला मागील जीवनात मागे वळून बघण्याची संधी दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. आम्ही दिलेल्या शिक्षेबद्दल दिलगिरी व्यक्त केली. आदर सत्कारानं आम्ही भारावून गेलो आहोत हेही आवर्जून उल्लेख केला. आजची परिस्थिती व त्यावेळची परिस्थिती याबद्दल सखोल विवेचन केले.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. त्यानंतर.
बहुली इथं गावातील तरुणांसाठी व्यायामशाळेच्या इमारतीचे व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वॉल कंपाऊंडचं उद्घाटन विकास कार्यकारी सोसायटी माननीय चेअरमन तथा बाहुली गावचे कर्तव्यदक्ष सरपंच श्री कल्याणराव भिकनराव पाटील डवणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य देविदास पाटील डवणे, विजय रमेशराव पाटील सोन्ने, जनार्दन पाटील गाडेकर, कौतिक पाटील निकम, रावसाहेब नेमाडे, नवनाथ शिरसाट, प्रकाश जंजाळ, नुकतेच मुंबई पोलीसपदी निवड झालेले गणेश संतोष पाटील गाडेकर तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कृष्णा मोरे, पालोद सर्कल प्रतिनिधी यांचा रिपोर्ट.